नमस्कार मैत्रिणींनो, आरोग्य नीतीद्वारा आयोजित रानभाजी महोत्सव कार्यक्रमात आपण सर्वांचं स्वागत आहे. मी मनिषा फाटक रतलाम मध्य प्रदेशहून आज या रानभाजी स्पर्धेत पुनर्नवा नावाची रानभाजीची भाजी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या मराठीत या भाजीला घेटुळी किंवा वसू आणि खापरा या नावानी पण ओळखलं जातं. या भाजीचं शास्त्रीय नाव बोहरविया डिफ्युजा आहे. ही भाजीची खासियत ही आहे, याचं औषधी गुणधर्म ही U T I infection, kidney detox, heart problem, obesity, diabetes अशा अनेक अनेक आजारांवर प्रत्यक्ष रूपात काम करतं. ही भाजी उन्हाळ्यात थोडीशी वाळून जाते, पण पावसात आणि थंडीत ही खूप छान आपल्या गावात ज जवळपास घासबरोबर ही सापडली जाते. सध्या आमच्याकडे खूप पाऊस असल्यामुळे थोडीशी ही भाजी जरा निवळून गेलेली आहे, पण तरी मी प्रयत्न केला की या भाजीचं थोडंसं एक लुक तुम्हाला देईन. तर चला शिकूया ही भाजी कशी करावी. ही भाजी अनेक प्रकारांनी होते. तुम्ही याचं सूप पण करू शकता ॲज अ डिटॉक्स ड्रिंक, किंवा या भाजीला तुम्ही अजूनही काही प्रकारांनी बनवू शकता. आम्ही साधारणतः आमच्या मध्य प्रदेशच्या हवामानाप्रमाणे ज्या भाजीचं ज्या प्रकाराने उपयोग करतो ती विधी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. ही भाजीचे जे इन्ग्रीडियंट्स आहे, सर्वात आधी आपण पाहू काय काय आपण त्याच्यात वापर करणार आहोत. थोडंसं दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कुटलेल्या आहेत, एक हिरवी मिरची, कलोंजी, राई ज्याला आपण सरसो दाल पण म्हणतो, जिरं, थोडीशी बडीशेप, मीठ चवीप्रमाणे, लाल तिखट हे तुम्ही अवॉइड पण करू शकता, आम्ही युजली वापरत नाही, पण आमच्या इथे लाल तिखटाचा उपयोग थंडीत मात्र होतो, म्हणून हे ऑप्शनल आहे. जर मिरची जास्त तिखट असली तर याला नाही वापरलं तरी चाल चांगलंच आहे. हळद आणि हा धनेपूड आहे जे आम्ही घरीच बनवतो, त्याच्यात सात पदार्थ मिक्स केलेले आहे. धनेपूड, बडीशेप, जिरं, अजवाईन, मेथीदाणा आणि नवरत्न दाल ज्याला म्हणतो, त्या सगळ्यांना भाजून कुटून आणि कढीपत्ता या इन्ग्रेडियंट्सला भाजून हा धणेपूड पावडर बनवलेला आहे. बाजारातनं न घेता तुम्ही जर असे बनवलं तर तुमच्या ह्याच्यात सगळेच मेथीदाणा, शोप, जिरं, अजवाईन ह्या सगळं याच्यात असल्यामुळे हे बाजारापेक्षा जास्त याचा गुणधर्म आहे. आणि एक छोटा कांदा आणि खवलेला नारळ हा पण ऑप्शनल आहे, जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही वापरावा, नसला तरीही ही भाजी खूपच छान अप्रतिम लागते. एका कढाईमध्ये मी सरसोचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही तेल घ्या, माझं सरसोचं कोल्ड प्रेस तेल आहे हे. आणि ही कढाई जी आहे ती पितळाची कढाईमध्ये आम्ही करतोय, स्टीलची नाही, कारण हिरवी भाजी शक्यतोवर लोखंडाच्या किंवा या कढाईवर केल्याने त्याचे जे न्यूट्रिएंट्स आहे ते डिझॉल्व्ह होत नाही किंवा ते बाष्पीकरण त्यांचं होत नाही. त्यामुळे हे याच्यात आपण या कढाईत वापर करणार आहोत. तेल छान गरम झालं की सर्वात आधी लसणाच्या पाकळ्या घालायच्या, त्याच्यात राई, जिरं, कलोंजी, थोडीशी बडीशेप टाकून ते तडतडायला लागलं की मग त्यात कांदा टाकायचा आणि कांद्याला थोडंसं हलवून मग त्याच्यात थोडंसं शिजू द्यायचं. हे कांद्याला थोडंसं परतू द्यायचं. लाईट पिंकिश कलर आला तोपर्यंत त्याला भाजायचं आणि पाहिजे तर त्याच्यात थोडंसं तुम्ही मीठ आता घाला. जसं आम्ही हिंदीत म्हणतो की इसका पसीना छूटने देना है प्याज का, लेकिन पूरी तरीके से जलाना नहीं है. हे हलकं हलकं आता परतू लागलंय. फ्लेम तुमची मीडियम ते हाय असायला पाहिजे. हे परतलं की यात हळद, धनेपूड आणि एक हिरवी मिरची घालावी.
लाल मिरची ऑप्शनल आहे. माझी ही हिरवी मिरची तिखट आहे खूप, म्हणून मी लाल मिरची घालत नाही आहे. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही आणखीन लाल मिरची किंवा एक आणखीन हिरवी मिरची यात घालू शकता. थोडा वास सुटू लागला, छान मसाले सगळे याच्यात भाजून गेले की मग आपण याच्यात ही हिरवी भाजी पुनर्नवा चिरून ठेवलेली आहे मी, ती घालू आपण आणि त्याला दोन मिनटं फक्त शिजू द्यायची. जर ही भाजी छान ताजी असेल तर पटकन शिजली जाते, खूप वेळ त्याला लागत नाही. त्याची जी देठं असतात ती थोडी जाड असतात, तर देठं शक्यतोवर जे नाजूक देठं असतात त्या पटकन शिजल्या जातात आणि त्या घ्यायच्या, जाड देठं घेऊ नये. आणि जर तुम्ही ही भाजी आता शिजली आहे, वरनं किसलेलं खोबरं टाकायचं, दोन मिनटं झाकून ठेवायची. खोबरं टाकल्याने खोबऱ्याचे न्यूट्रिएंट्स पण याच्यात ॲड होतात आणि या भाजीचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते अब्झॉर्ब करायला आपल्याला खूप मदत मिळते. छान फायब्रस भाजी आहे आणि स्पेशली ज्यांना यू टी आयचा फ्रिक्वंट प्रॉब्लेम असतो त्यांना ही भाजी पुनर्नवाची खूपच उपयोगी आणि लाभदायक आहे. पुनर्नवाची भाजी ही पुनर्नवाची भाजी तयार आहे. You can enjoy eating it and it is very very healthy and beneficial. नमस्कार.